नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PVK studio 1वर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2019 एकदम मोठी अपडेट आपल्याजवळ आत्ताच नुकतीच आलेली आहे व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पोलीस भरतीच्या. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये जे 1600 मीटरचे जे तुमचे मार्क आहेत त्या मार्कबद्दल सर्व काही डिटेल दिलेलं आहे. महिलांचे मार्क आणि पुरुषांचे मार्क आणि त्याचप्रमाणे 100 मीटरचे किती मार्क आहेत, गोळाफेकला किती मीटरला किती मार्क आहेत, याबद्दलच हा व्हिडिओ आज पूर्ण बनवला आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा मित्रांनो. बघू शकता, तारीख बघू शकता 1 फेब्रुवारी 2019. संदर्भ तुम्ही वाचू शकता. संदर्भ आपल्याला काय घेणं देणं नाही संदर्भाचं, म्हणजे हाय घेणं देणं, पण वाचण्यात कशाला वेळ वाया घालवायचा. बघू शकता तुम्ही, विषय महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011मध्ये सुधारणा करण्याबाबत. तर मित्रांनो, एवढं काय तुम्हाला वाचून दाखवत नाही, मी सरळ मुद्द्यावर येतो. तत्पूर्वी मित्रांनो, चालू घडामोडीचे यूट्यूब चॅनल आहे PVK studio 2, त्या चॅनलची लिंक आहे, लिंक ती खाली दिलेली आहे. जर क्लिक केलं तुम्ही डायरेक्ट त्या चॅनलवर जाल, तर त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. ते देखील माझेच चॅनल आहे PVK studio 2, त्याला सबस्क्राईब करा. काल त्याच्यावर चालू घडामोडीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर आज देखील त्याच्यावर चालू घडामोडीचे व्हिडिओ आता रोज रेग्युलर अपलोड केले जाईल मित्रांनो. तर अजूनही काय माहिती सांगणार आहे पोलीस भरतीबद्दल या व्हिडिओच्या शेवटी, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तत्पूर्वी एक प्रश्न सांगतो, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक सध्याचे कोण आहेत? कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की कळवा मित्रांनो. आणि PVK studio 2ची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, त्या चॅनलला देखील तेवढं सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला देखील क्लिक करा, कारण रोज आता चालू घडामोडीचे लेक्चर त्याच्यावर होणार आहेत. एक चालू घडामोडी मित्रांनो म्हणजे 100 विद्यार्थी तुमच्या मागे असतील. एकाच पाच प्रमाणे मित्रांनो चालू घडामोडी पाठ करा. एक चालू घडामोडी भरपूर महत्त्वाचे असतात. तर आपण बघूया आता विषय पुरुष उमेदवार. तर मित्रांनो, पूर्वी आपल्याला टाईम होता 5-10 मिनटं, 5 मिनिटं 10 सेकंद. तर मित्रांनो, टाईममध्ये कोणताही बदल केलेला नाही, पण मार्कांमध्ये बदल केलेला आहे. आधी कसं होतं, 5:10च्या जो आतमध्ये येत होता त्याला 20 मार्क होते, तर आता त्याला 30 केलेले आहे. 5:10 ते 5:30 ह्याच्या आतमध्ये जो येतो त्याला आधी 18 होते, त्याला 27 केलेलं आहे. आणि त्यानंतर 20-20 सेकंदाच्या फरकाने तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे मी तुम्हाला काय वाचून दाखवत नाही, मी व्हिडिओ पॉज केलेला आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर व्हिडिओ स्क्रीनशॉट काढून ठेवला असेल तर आता आपण पुरुषांचं पाहिलं आपण मित्रांनो 1600 मीटर, तर आता त्याचप्रमाणे आपण पाहूया 100 मीटर. मग आपण महिलांचं देखील पाहणार आहोत. कोणती महिला जर का हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी कृपया करून थांबावे, पुढे महिलांचं देखील याच्यामध्ये सांगणार आहे. तर 100 मीटर बघू शकता, पूर्वीचा जो टाईम होता तोच आता देखील टाईम आहे, फक्त मार्कांमध्ये तेवढा फरक आहे मित्रांनो. 10, 9, 8, 7, 5 आणि 3 ह्याचा देखील स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि त्याचप्रकारे आपण बघू शकता आता पुरुषांचे गोळाफेक, गोळ्याचं वजन आहे मित्रांनो 7 किलो 260 ग्रॅम. तर आपल्याला नेहमीप्रमाणे 8.5 मीटर गोळा टाकायचा आहे मित्रांनो. अंतर तेवढंच आहे आपलं 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गोळा टाकला तर पडणार आपल्याला 10 गुण. म्हणजे मित्रांनो होमगार्डमध्ये ज्या प्रकारे असे गुण दिले जातात त्याच प्रकारे आता पोलीसमध्ये देखील असेच गुण दिले जातील. मित्रांनो काहीच फरक नाही गुणा मार्कांमध्ये. जर तुमचा गोळा आधी 20 मार्काचा जात होता तर आता पण पैकीच्या पैकी जाणार, फक्त मार्कांमध्ये थोडा फरक असल्यामुळे 10 मार्काचा मित्रांनो गोळा जाईल. तर मित्रांनो आता आपण बघा महिलांविषयी. तर बघा मित्रांनो महिलांचं 800 मीटर 30-30, कोणती महिला जर का बघत असेल तर मी सांगत नाही, तुम्ही सरळ स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण एवढं सांगण्यामध्ये वेळ जाईल. आणि त्याचप्रकारे महिलांनी 100 मीटरचं देखील बघावे, ह्याचा देखील स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. तर महिला उमेदवारचं गोळाफेकचं अंतर देखील तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो ही नुकतीच अपडेट आपल्याजवळ आलेली आहे, बघू शकता धनंजय कमलाकर. तर बघू शकता अप्पर पोलीस महासंचालक, नुकतीच ही न्यूज आलेली आहे मित्रांनो. तुमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि त्याचप्रकारे PVK studio 2 चालू घडामोडीचा आज देखील व्हिडिओ अपलोड होईल, काल देखील झालेला आहे, तो व्हिडिओ देखील कृपया करून नक्की बघा. आणि त्या चॅनलला देखील मित्रांनो एवढं सबस्क्राईब करा, जे तुम्ही ह्या चॅनलला प्रेम केलं तसं त्याच चॅनलला देखील तेवढाच प्रतिसाद द्या. आता चालू घडामोडी रेग्युलर होत आहेत त्या चॅनलवर. तर मित्रांनो आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण कित्येक विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली होती की सर 1600 मीटरचा अंतर मार्क याबद्दल व्हिडिओ बनवा, तर आता त्यावर व्हिडिओ तयार केलेला आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या ग्रुपवर शेअर करा आणि त्या चॅनलला देखील मित्रांनो सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन त्याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टायटलवर क्लिक करा, व्हिडिओच्या खाली एक बॉक्स खुलेल त्याच्यावर क्लिक करा, लिंकवर त्या चॅनलवर गेला त्याला सबस्क्राईब करा. तर आपण मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि सध्याचे महासंचालक कोण आहेत महाराष्ट्राचे त्याचं उत्तर देखील कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो नक्की कळवा. तर आपण आता पुढे भेटूया नवीन अपडेट घेऊन. त्याचप्रकारे मित्रांनो तुम्हाला मी शेवटी पोलीस भरतीबद्दल सांगणार होतो. तर मित्रांनो आजच मला अशी माहिती भेटलेली आहे नवी मुंबई पोलीस कार्यालयातर्फे, मुख्यालयातर्फे मित्रांनो मला अशी माहिती आज भेटलेली आहे की येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये फॉर्म सुटतील आणि मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता लागायच्या आधीच तुमची लेखी परीक्षा होईल. नवी मुंबईचे जे आहेत त्यांची सांगतोय मी मित्रांनो, नवी मुंबईचे जे कोणी फॉर्म भरणारे आहेत त्यांची मार्च महिन्यामध्येच किंवा मार्च महिन्याच्या आतच किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगला आचारसंहितेच्या आधीच तुमची लेखी परीक्षा होणार आहे. आणि ज्यांची लेखी परीक्षा पात्र होतील ते आचारसंहिता किंवा आचारसंहितेच्या नंतर त्यांचं फिजिकल घेतलं जाईल. तर मित्रांनो नवी मुंबईचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, बाकीच्या जिल्ह्यांचं देखील वेळोवेळी सांगत जाईल. आणि जशा प्रकारे फॉर्म सुटतील तर आपण किती ठिकाणी फॉर्म भरू शकतो, कोणत्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो ते देखील व्हिडिओ लवकरच आणणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघितला पहिला तुमचे धन्यवाद. आणि नवीन व्ह्यूवर असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.